गुढीपाडवा अर्थात मराठी नववर्ष आणि मुस्लिम बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा ईद या पवित्र दिनाचे औचित्य साधून अहेरी विधानसभा स्थित अहेरी येथील वासावे सेलिब्रेशन हॉलच्या बाजूला प्रकल्प कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. गेल्या तीन वर्षापासून संपूर्ण विदर्भात गाव माझा उद्योग फाउंडेशनचे महिला एकत्रीकरणाचे काम चालू आहे. विदर्भातील अकरा जिल्ह्यात आणि बावन्न विधानसभा याप्रमाणे तीन लाख महिलांचे संघटन आज पुनर्त्वास येऊन गुढीपाडवा अर्थात मराठी नववर्ष आणि मुस्लिम बांधवांसाठी महत्त्वाचा मानला जाणारा ईद या दुहेरी सणाचे औचित्य साधून अहेरीत प्रकल्प कार्यालयाचे उद्घाटन पार पडले आहे. सकारात्मक दृष्टिकोन नेहमीच ऊर्जा देतो. या माध्यमातून नवीन चेतना मिळते, विकासाची दृष्टीही निर्माण होते. हेच उद्दिष्ट ठेवून आपण सुरू केलेल्या गाव माझा उद्योग फाउंडेशनला तीन लाख महिला जोडल्या. त्यांचा सर्वांगीण विकास करणे, यातून सक्षम महिला उद्योजक निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा केली असून आज घडीला त्याला मोठे यश मिळाले आहे. येत्या दिवसात गावागावातील महिलांचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आपली वाटचाल सुरू असल्याचे प्रतिपादन गाव माझा उद्योग फाउंडेशनचे जनरल मॅनेजर राजकपूर भडके यांनी महिलांना मार्गदर्शनातून केले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गाव माझा उद्योग फाउंडेशनचे जनरल मॅनेजर राजकपूर भडके तर उद्घाटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे गडचिरोली जिल्हा कार्याध्यक्ष रियाजभाई शेख हे होते. विशेष अतिथी म्हणून अहेरी येथील पत्रकार सुरेंद्र अलोणे, नगरसेविका नवरा शेख, जिल्हा समन्वयक कांता बडके, विधानसभा कॉर्डिनेटर आम्रपाली कुसणकर, पत्रकार अशोक पागे, तालुका कॉर्डिनेटर संजना नेवारे, दुसऱ्या तालुका कॉर्डिनेटर दीपमाला झाडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. गाव माझा फाउंडेशनच्या माध्यमातून महिला संघटन आणि सक्षमीकरणासाठी गेल्या तीन वर्षापासून विविध उपक्रम राबविले जात आहे. आज घडीला या संघटनेसोबत विदर्भातील तीन लाख महिला जोडल्या आहेत. या संपूर्ण महिलांचा आर्थिक विकास करण्यासोबत त्यांना यशस्वी उद्योजक बनविण्यासाठी गाव माझा उद्योग फाउंडेशन काम करीत आहे. याचाच एक भाग म्हणून अहेरी विधानसभेतील अहेरी येथे नुकताच एका प्रकल्प कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून महिला सक्षमीकरणाबाबत आपली भूमिका मांडली. जनरल मॅनेजर राजकपूर भडके यांनी महिलांना प्रोत्साहित करणारे मार्गदर्शन केले. यावेळी रियाजभाई शेख यांनी फाउंडेशनच्या वतीने घेण्यात येत असलेल्या उपक्रमांचे कौतुक केले. फाउंडेशनच्या माध्यमातून गावागावातील महिला शक्तीला एकत्र आणत त्यांना रोजगाराची संधी देण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला.
या प्रसंगी अर्चना कोंडाप्रतिवार, ज्योती वड्डे, सत्यशिला विजय देवगडे, संगीता रामटेके, रंजना उईके, संगणी कुंजाबी, शशिकला कट्टमवार, स्नेहा सोनवणे, माया मेडी, शोभा नेताम, संजय आत्राम, अनुसया गादसवार, शीतल गावडे, सिद्धार्थ दुर्गे, प्रिया रामटेके आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे संचालन प्रांजली मेकरतिवार, रुपाली जाकेवार यांनी केले, तर आभार तन्वी उराडे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अक्षता राहुल, राजेश्वरी तोटावार, संध्या कुकुटकर, शीतल झाडे यांनी अथक परिश्रम घेतले. गाव माझा न्यूज करिता राजकपूर भडके, गोंडपिपरी, चंद्रपूर.